मित्र, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमदार ॲडव्होकेट श्रीजाताई अशोकराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड व शंकरराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शंकरराव चव्हाण महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणावर रोजगार मेळावा होणार आहे. इथे केवळ नोकरी, कोणकोणत्या क्षेत्रात नोकरीच्या संधी आहेत एवढंच मार्गदर्शन असणार नाही, तर जवळपास महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून एकशे वीस कंपन्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्या कंपन्या इथे येणार आहेत आणि दहावीपासून ते दहावी, अकरावी, बारावी, कोणत्याही शाखेतला पदवी, पदव्युत्तर, I T I, वेगवेगळ्या क्षेत्रातलं एज्युकेशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना ज्यांना रोजगाराची संधी हवी आहे अशांच्या त्या मुलाखती घेतील. मुलाखती देत असताना तुम्हाला महाराष्ट्रातल्या बहुतांशी कंपन्या आहेत, विद्यार्थी मराठीत देऊ शकतील मुलाखत. महाराष्ट्राच्या बाहेरील ज्या काही इंटरव्ह्यू आहेत त्या हिंदी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला देता येईल. तर या मुलाखतीमध्ये तुम्हाला अतिशय जे काही विचारलं जाईल ते व्यवस्थित उत्तरं देऊ द्यायचे आहेत. या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला ऑर्डर मिळणार आहे. या कंपन्याबरोबरच शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, शासनाच्या काही कर्ज योजना असतील किंवा वेगवेगळ्या बार बार्टी असेल, सारथी असेल, या सुद्धा चे प्रतिनिधी या ठिकाणी येणं अपेक्षित आहे, ते येणार आहे. त्यामुळे या शंकरराव चव्हाण महाविद्यालयाच्या परिसरामध्ये भव्य असं नियोजन सुरू झालेलं आहे. तुम्ही आपण बघू शकता, या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीसाठीचे स्टॉल उपलब्ध असणार आहेत. त्या ठिकाणी मुलाखती असतील. त्या इकडल्या परिसरात, या परिसरामध्ये अशा मोठ्या स्वरूपामध्ये हा कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या कमिट्यांचं नियोजन झालेलं आहे. त्या कंप त्या नियोजनाखाली हे काम सुरू राहणार आहे. तर बावीस तारखेला आपले काही जण विचारतात की मूळ कागदपत्र घेऊन यायचे का? तुम्ही जरी झेरॉक्स घेऊन आलात तरी चालते. त्या झेरॉक्सवर पण तुमची नोंदणी तुम्ही केलेली आहे का पाहून घ्या, ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीनं. आणि त्या दिवशी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी येऊन तुम्ही रोजगाराच्या संधीचा लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.